विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस ऑब्लिक एकशे एकवीस निफाड प्रभाग प्रहार जनशक्ती पक्ष परिवर्तन महाशक्तीचे अधिकृत उमेदवार गुरुदेव द्वारकानाथ कांदे यांची निशाणी बॅट असून अनुक्रमांक चार. ना धर्म ना जात ना पंथ, उमेदवारी फक्त नाशिक जनहितार्थ. ज विधानसभा मतदान कोणाला? फक्त गुरुदेव भाऊ कांदे यांनाच. बॅट चिन्हावर समोर बटन दाबून प्रचंड बहुमतांना विजयी करा. मतदान बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजता मतदान करावे. निफाड तालुक्याच्या विकासात असे काही म्हटले जाते, महाराष्ट्राच्या कॅलिफोर्निया समजला जाणाऱ्या अशा निफाड तालुक्यातील राजकारण पक्षीय वर्तुळात न राहता गटतटाच्या राजकारणात चढाओढीत गुरफटले गेले आहेत. परंतु या पारंपरिक गटबाजीचा आणि श्रेयवादाच्या राजकीय चढाओढीत तालुक्यातील सध्याचे अधोगती तमाम मायबाप जनता उघड्या डोळ्यांनी पाहत आहे आणि ही अत्यंत शर्मेची बाब आहे. घराण्याचा समाजसेवेचा व प- राजकीय वारसा पुढे नेत प्रथम गुरुभाऊ कांदे तामसवाडी ग्रामपंचायत सरपंच, निफाड पंचायत समिती उपसभापती, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापती आणि सामाजिक क्षेत्रात विविध पदांवर निस्वार्थ भावनेनं कार्य करीत आलेले आजही समाजसेवा ही ईश्वरसेवा समजून कार्यरत आहेत. निफाड तालुक्यातील सामान्य जनतेच्या मूलभूत व प्रश्न व समस्या लोकप्रतिनिधींकडून का सोडवल्या जात नाहीत हा प्रश्न जनतेनं पडलेला आहे. तो प्रश्न गुरुभाऊ कांदेंसारख्या कर्तव्यदक्ष माणसालाही जाणवत आहे. आज शेतकऱ्यांना व गावकऱ्यांना पाणी, वीज आणि रस्ते यांची समस्या भेडसावत आहेत. यासाठी परिसर सुजलाम सुफलाम करण्याकरिता फक्त गुरुदेव द्वारकानाथ कांदेच प्रश्न सोडवू शकतात. म्हणून प्रहार जनशक्ती पक्ष चिन्ह बॅट यावर आपण आपला भाऊ गुरुदेव द्वारकानाथ कांदे यांना भरघोस मतांनी निवडून द्यावे. या प्रसंगी त्यांनी आपली प्रतिक्रिया मीडियासमोर व्यक्त केली आहे. त्याचबरोबर कार्यक्षेत्राला विकास हाच गतिमान करण्याकरिता आपली साथ महत्त्वाची असल्याचे या ठिकाणी स्पष्ट केले. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे.
माझं नाव तुषार राजेंद्र सानप. मी अ, प्रहार संघटनेचं काम करतो गुरुभाऊ कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली. तरी अ, म्हणजे आत्ताचं जे राजकारण चालू आहे फक्त पैशाच्या जोरावर चालू आहे. बाकीचे नेते आहे त्यांच्या पैसा ब भरपूर कमावला आहे, कसा कमावला सगळ्या जनतेला माहिती आहे, पण त्या पैशाच्या जोरावर राजकारण ते खेळत आहे. गुरुभाऊ कांदे हे फक्त गोरगरिबांच्या आणि त्यांना म्हणजे पैसा म्हणून ते तर लढत नाही, फक्त गरीब अ, गरीब लोकांच्या अ, विकासासाठी लढत आहे. ते प- काही अपंगत्व लोक असतील, काही गोरगरीब लोक असेल, या सर्वांसाठी त्यांनी म्हणजे आता ही प्रहार संघटनेची बॅट ही निशाणी उचललेली आहे आणि सर्व सर्वांनी मिळून फक्त ते बॅट उचलून हातात स- ए- एकदाच सगळ्यांनी सिक्स मारा, या सगळ्यांची शंभर टक्के हाऊस.
लाडके उमेदवार गुरुभाऊ कांदे हे आम्हाला नेहमी सांगतात की जिथं हे आजी माजी पोहोचले नाही तुम्ही तिथं पोहोचायचं. आज आदिवासी वस्ती असेल, शेतकऱ्यांचे शिवार रोड असेल, बरेच प्रश्न आहे तालुक्यामध्ये की या दोघी आजी माजी नेत्यांनी बघितलं नाही, की आतापर्यंत आदिवासी वस्तीवर पूर्ण पोहोचले पण नाही आणि आम्ही आज पोहोचलोय. आम्हाला गर्व आहे की गुरुभाऊंनी आम्हाला जे काम सांगितलंय ते आम्ही काम बघतोय. आणि भाऊंचा जो अजेंडा आहे गोरगरीब जनतेसाठी करायचं आणि दिव्यांगांसाठी करायचं. आज बच्चू भाऊंच्या रूपानं जे दिव्यांग तालुक्यात आहे त्या दिव्यांगांसाठी खूप काम करायचंय आणि आम्ही भविष्यात पण करणार आहे.
विधानसभेच्या माध्यमातून प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं आम्ही या निफाड विधानसभेमध्ये गुरुभाऊ कांदे यांना निफाड तालुक्यातून एक नवीन नेतृत्व म्हणून उभं केलेलं आहे. आणि या विधानसभेच्या क्षेत्रातील असणारे जे काही गोरगरीब जनतेचे प्रश्न, बौद्ध, दलित, आदिवासी, मजूर, शेतमजूर, शेतकरी हे अत्यंत बिकट अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून आम्ही गुरुभाऊ कांदेंना एक नवीन शक्ती या तालुक्यामध्ये म्हणून उभं केलेलं आहे. आतापर्यंतचे असणारे आजी माजी आमदार यांनी कमीत कमी तीस वर्ष या निफाड तालुक्याचे वाया घालवलेले. निफाड कारखाना, त्याचप्रमाणे इतर जे काही प्र शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत त्याबद्दल पूर्णपणे त्यांचं दुर्लक्ष आहे. मागील आमदाराने म्हणजे आदित्य दादांनी त्यावेळेला शब्द दिला होता, आम्ही निफाड कारखाना चालू करून दाखवील, यावेळेला दिलीपरावांना निवडून आणा, परंतु त्यांनी निफाड कारखाना काही कुठल्या प्रकारे चालू तर केलाच नाही, परंतु संपूर्ण निफाड तालुक्याची निफाड कारखान्याची विल्हेवाट लागलेली. म्हणून एक नवीन उमदं नेतृत्व म्हणून भाव भाऊंना आम्ही का उभं केलं का शेतकऱ्यांच्या जमिनीवरती आणि सातबारावरती भूमिका आपल्या एन डी सी बँकेने जी जिल्हा बँकेने जे काही बोजे चढवलेले होते ते बोजे क चढवून आणि शेतकऱ्यांच्या जमिनीचे निलाव काढणार होते, पण भाऊंनी त्याला एक आव्हान म्हणून कोर्टामध्ये याचिका दाखल केली आणि जो कोणी निलाव घ्यायला येईल त्याला आम्ही या ठिकाणी परत जाऊ देणार नाही, अशा पद्धतीची थोडीशी शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सहानुभूती दाखवल्याने या निफाड तालुक्यातील सर्वसामान्य माणूस आणि शेतकरी हा पूर्णपणे गुरुभाऊ कांदेंच्या मागे उभा आहे. या पक्षाबरोबर स्वराज्य संभाजीराजेंचा हा पक्ष आहे, शेतकरी संघटना आहे राजूभाऊ शेट्टींची, त्याचप्रमाणे प्रहार संघटना आणि मी स्वतः रिपब्लिकन काँग्रेस पार्टीचा संस्थापक अध्यक्ष असून आमची संपूर्ण दोन अडीच हजार कार्यकर्त्यांची फळी या तालुक्यामध्ये, त्याचप्रमाणे दिव्यांग यांच्याजवळ सात साडेसात हजार कार्यकर्ते या आणि सर्व साम इतर कार्यकर्ते या तालुक्यामध्ये पूर्णपणे काम करत आहे. आणि गुरुभाऊंना शंभर टक्के या ठिकाणी आम्ही एवढ्या करता निवडून देणार आहोत का एक हक्काचा माणूस, सर्वसामान्य माणसाचा माणूस, उमेदवार आणि हक्काचा आमदार या तालुक्याचा निर्माण होईल. ते एक कुणाशीही एक लीडर म्हणून वागत नाही, सर्वांशी मित्र या भावनेने वागतात. मग तो झोपडीमधील माणूस असू द्या किंवा बंगल्यातील माणूस असू द्या, सर्वांशी त्यांचं प्रेम सारखं आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी रिपब्लिकन काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून त्यांचं निफाड तालुक्यामध्ये स्वागत करत आहोत आणि निवडून काय आणण्याकरता आमचे संपूर्ण कार्यकर्ते संपूर्ण तालुक्यामध्ये संपूर्ण टीम काम करत आहे असं या ठिकाणी मी आपल्या पुढं संबोधत आहे.
निशाणी.
या ठिकाणी भाऊंची निशाणी खऱ्या अर्थाने बॅट आहे. जे बच्चूभाऊ कडू हे दिव्यांगांसाठीच नव्हे तर सर्वसामान्य मजूर, शेतमजूर आणि शेतकऱ्यांसाठी मोठा लढा उभारणारं व्यक्तिमत्व आहे आणि म्हणून ते खऱ्या अर्थानं बच्चूभाऊंच्या माध्यमातून विधानसभेमध्ये संपूर्ण या ठिकाणच्या जनतेचे प्रश्न मांडतील अशी परिपूर्ण महिलांपासून तर सर्वसाधारण मतदारापर्यंत खात्री पटलेली आहे. आणि भाऊंनी गोदाकाठच्या मा-, माध्यमातून सतत नेतृत्व केलेलं आहे. ते पंचायत समितीचे उपसभापती होते, मार्केट कमिटी पिंपळगावचे उपसभापती होते आणि विशेष म्हणजे भाऊंचे वडील द्वारकानाथ कांदेदादा हे या निफाड पंचायत समितीचे सभापती राहिलेले. त्यांच्याबद्दल या तालुक्यामध्ये अत्यंत लोकप्रियता आहे, त्यांचा मित्रत्वाचा फार मोठा वर्ग आहे आणि ते सर्वच्या सर्व भाऊंच्या.
मी तसा भारतीय जनता पार्टीचा प्रदेशावरती ओबीसी मोर्चाचा सरचिटणीस होतो, परंतु एक चळवळीतला नेता त्यांच्या कामावर इम्प्रेस होऊन मी प्रहारमध्ये प्रवेश केला प्रथमतः. नंतर त्यांनी माझं काम बघून माझी उमेदवारी फायनल केली आणि महाराष्ट्रात सगळ्यात पहिले उमेदवारी माझी फायनल झाली. आणि दिव्यांगांसाठी बच्चूभाऊंचं काम इतकं मोठं आहे आणि त्याच्यामध्ये इतकं पुण्य आहे की मी म्हटलं निकालाचं काही हो, परंतु आपण दिव्यांगांची सेवा ही बच्चूभाऊ नंतर इथं प्रतिबच्चूभाऊ म्हणून या तालुक्यात शेतकऱ्यांची आणि दिव्यांगांची सेवा केली पाहिजे, म्हणून मी प्रहारमध्ये प्रवेश करून मी उमेदवारी करीत आहे.
भाऊ, माझ्या सांगाल याच्याबद्दल.
हे बघा कसं असतं की परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे, त्या याच्यावरती विश्वास ठेवून आणि लोक यांना अक्षरशः कंटाळले, परंतु हे गटतटाचं तालुक गटतटाचं राजकारणाचा हा तालुका असल्यामुळं मी पण एक विचार केला की ठीक आहे चला, नेहमी दोन्ही मोठ्या गावांना उमेदवार जातात, सत्ता तिकडे जाते. माझं एक सतराशे ते अठराशे मतदानाचं गाव आहे, गोदाकाठला माझं काम चांगलं आहे. तालुक्यामध्ये मी छोटे छोटे कामं सगळ्यांची केले असेल, ते आरोग्याविषयी असेल किंवा काही असेल, तहसील कार्यालयाविषयी असेल, मी पण कामं खूप केलेले आहे. त्याच्यामुळे त्या अनुषंगाने मी उमेदवारीस इच्छुक झालो.
काय सांगाल?
तालुक्याचा विकास असा आहे, या तालुक्याला जरी सदन आणि कॅलिफोर्निया तालुका म्हणलं जातं, परंतु आजची परिस्थिती पाहता जर तुम्ही सुशिक्षित लोकांना, ज्यांच्या राजकारणाशी काही संबंध नाही, अशा लोकांची जर तुम्ही बाईट घेतली, त्यांना विचारलं गेलं तर की तालुका कोणत्या वळणावर येऊन ठेपलाय, तर पूर्वी दुलाजी नाना पाटील असतील, काकासाहेब वाघ असतील, काकासाहेब बोरस्ते असतील, अगदी प्रल्हाद पाटलांपर्यंत या तालुक्यांनी सहकारामध्ये खूप मोठी झेप घेतलेली आहे आणि वेगवेगळ्या सहकारी संस्था स्थापन केल्या. त्याच्यामध्ये निफाड कारखाना, रानवड कारखाना, जयश्री पतसंस्था असेल, अनेक वेगवेगळ्या संस्था. आणि त्यावेळेचे गटातटाचं राजकारण हे विकासासाठी होतं आणि आताचं गटातटाचं राजकारण हे अनिल अण्णा गट आणि दिलीप काका गट असं त्यांचे नावं स्वतः गटाला पडलेले. आणि त्यांनी ह्या प्रश्नांमधला शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील, कांदा निर्यातीचा असेल किंवा कारखान्याविषयी असेल, जिल्हा बँकेच्या कर्जदारांविषयी असेल, वसुलीविषयी असेल, जे असेल ते त्याच्यामध्ये कधीही त्यांनी अधिवेशनात किंवा विधानभवनात आवाज उठवलेला नाही. हे आपणास वारंवार दिसून येईल. कधी एक बाईट मला त्यांची दाखवा की त्यांनी कधी विधानभवनामध्ये शेतकऱ्यांविषयी, निफाड तालुक्यातल्या कांदा निर्यातीविषयी आणि कारखान्याविषयी चालू करण्याविषयी कधी आवाज उठवला आहे. अगदी कारखाना खाजगीकरणाकडे चालले तरी हे गप्प आहे मूग मिळून. त्यातलं एक जे आमचे रनिंग आमदार आहे काकासाहेब, त्यांनी तर रानोड कारखाना चालवायला घेतला आणि दोन वर्ष आम्ही लोकांच्या पाया पडून ऊस पण त्यांना दिला. आता यंदा अशी परिस्थिती आणि बातम्या पण येऊ राहिल्या का तो कारखाना चालू होईल का नाही. आज आम्ही लोकांना विनंती करून पाया पडून ऊस द्यायला लावले. यावर्षी आम्हाला ऊस कोणाला द्यावा ही चिंता आहे. लोक आम्हाला बोलतील खूप आणि तो राग आतापासूनच आमच्यावरती निघतो आहे.
भाऊ, शेतकऱ्यांसाठी कुठली योजना तुम्ही राबवणार?
शेतकऱ्यांसाठी जर सरकार दरबारी, शासन दरबारी पाठपुरावा केला तर याला द्राक्ष पंढरी म्हणून तालुक्याला ओळखलं जातं. द्राक्ष प्रक्रिया उद्योग, ऊस प्रक्रिया उद्योग, तुम्ही बीडमध्ये बघा कमी पाण्याचा जिल्हा आहे, परंतु तिथे जाऊन बघा ऊस प्रक्रिया उद्योगावरती इतकी छान छान म्हणजे आमच्यापर्यंत त्या गुळाची पावडर आलेली आहे, रसायन विरहित, केमिकल विरहित पावडर आमच्यापर्यंत आली. ऊसावरती खूप प्रक्रिया करता येतात आणि द्राक्षावरती पण खूप प्रक्रिया करता येतात. त्याच्यावरती शेतकऱ्यांच्या विविध पिकांवरती प्रक्रिया उद्योग इथे आणला जाईल, एक औद्योगिक वसाहत इथे आणली जाईल आणि तिथे शेतीमालाविषयी काही असेल ते करता येईल. परंतु कोणाचंच ध्यान नाही हो या गोष्टींकडे.
भाऊ, काय संकल्प घेऊन आपण या विधानसभेची निवडणूक लढवतोय?
मी प्रथमतः तो आदिवासी एरियामध्ये शिरलो. रेशन कार्डपासून अगदी तिथे अडचणी आहेत. आम्ही आत्ता पाहतो साडे अकराशे रेशन कार्ड हे अंत्योदय योजनेला लिंक करून लोकांना वाटले. त्याच्यामध्ये कोणाकडे एक रुपया मागितला नाही, ना अधिकाऱ्यांना कधी एक रुपया दिला. तिथल्या दलालांना आम्ही हुसकून लावलं. तिथून आम्ही जात प्रमाणपत्र करता जी अट आहे शासनाची एकोणीसशे एकोणपन्नासचा दाखला पाहिजे, तो दाखलाच मिळत नाही काही काही, कारण त्यांचे आजोबा पंजोबा शिकलेलेच नाही, तो दाखला आणतील कुठून? त्याच्यामुळे ती अट रद्द करण्यासाठी किंवा ती शिथिल करण्यासाठी आम्ही सात ऑक्टोबरला कलेक्टर ऑफिसला कलेक्टर साहेबांकडे मोर्चा नेला, जिल्हाधिकारी साहेबांकडे, आणि दोन ते अडीच हजार आदिवासी स्वयंस्फूर्तीने त्या मोर्चात या तालुक्यातले सहभागी झाले होते आणि कुठला एक रुपया न देता सगळे आलेले होते, काम बुडून आलेले होते. त्याच्यामुळे प्रथमतः आदिवासी, नंतर शेतकरी दोन्ही कारखाने चालू करण्याचा प्रयत्न, त्यानंतर जिल्हा बँकेच्या ज्या कर्ज वसुल्या चालू आहे, जे सातबाऱ्यावर नाव जोडले जातात, त्याच्यामध्ये आम्ही हायकोर्टात रिट पिटिशन पण दाखल करणार आहे. त्याच्यामध्ये निकाल काही लागो पण आम्ही शेतकऱ्यांसाठी भांडणार आहे आणि त्याच्यामध्ये पाच वर्षाचे पाच हप्ते आम्ही करून घेणार आहे. ते शेतकरी शेतकऱ्यांना पहिला हप्ता आल्या आल्या सगळ्या स्थानिक ज्या कोऑपरेटिव्ह सोसायटीज आहे त्या चालू होऊन जातील, जिथे दहा हजार कर्ज शेतकऱ्याला मिळायचं. अंदाजे अंदाजे दहा हजार जर ज्याला मिळत असेल त्याला आठ हजार तरी किमान कर्ज हा जिल्हा बँक वाटप करणार आहे. त्याच्यानंतर दोन्ही कारखान्यांच्या कामगारांच्या ग्रॅज्युटी असतील, असंघटित कामगारांचे प्रश्न असतील, तुम्ही पिंपळगाव मार्केटला जाऊन बघा, टोमॅटोचा सीझन सात ते आठ महिने असतो आणि इतक्या मोठ्या प्रमाणात टोमॅटोची आवक असते, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये तो बाजार आहे, पिंपळगाव मार्केटमध्ये जाऊन बघा. पण तिथे काम करणारा हा बिहारी, यू पी, एम पीमधला आहे. आपल्या स्थानिक लोकांना आठशे ते हजार रुपये तिथे रोज दिला जातो. स्थानिक लोकांना तिथे काम नाही आहे, कामावर घेतलं जात नाही. त्यांची अशी भावना आहे का महाराष्ट्रीयन माणूस काम करीत नाही. पण आपला जो मार्केटचा प्रशासक आहे किंवा मार्केटचं जे डायरेक्टर बॉडी आहे, त्यांनी जर त्यांना दाब दिला की नाही तुमच्या एका व्यापाऱ्याकडे आमचे पाच मुलं जरी कामाला असले तरी मी तर म्हणतो वीस टक्के युवक कामगार का कामाला तिथे लागतील. एच एलचा विषय असेल, एच एलमध्ये सुद्धा आता ठेकेदारीचं काम चालू झालं आहे. सिन्नर सिन्नर शिर्डी इकडचे तिकडचे ठेकेदार येऊन तिथे काम करताय आणि ठेकेदारीत वीस वीस तीस तीस हजार रुपये घेऊन मुलांना भरती केलं जातं. हा आमचा अधिकार आहे का एच एल आमच्या तालुक्यामध्ये आहे तर स्थानिकांना तिथे एच एलमध्ये नोकऱ्या लागल्या पाहिजे. हा सुद्धा मुद्दा घेऊन आम्ही निवडणुकीला सामोरं जातो आणि याच्यासाठी सत्ताच पाहिजे असं काही नाही, परंतु हा मुद्दा आम्ही उचललेला आहे. आणि शिवाय रस्ते आता आम्ही गेले आचारसंहिता लागायच्या पहिले आमच्या आमच्या सगळ्या युवकांमध्ये किंवा कार्यकर्त्यांमध्ये वर्गणी करून आम्ही सात शिवार रस्ते.
आणि सभा कोणत्या दिवशी होणार असल्याची या ठिकाणी आपण थोडक्यात माहिती आहे.
मी मतदार बंधूंना भगिनींना आव्हान करतो की सोळा तारखेला कॉलेज ग्राउंड पिंपळगाव येथे ही सभा होणार आहे. त्याच्यामध्ये आमचे नेते बच्चूभाऊ ज प्रहार जनपक्ष जनशक्ती पक्षाचे नेते बच्चूभाऊ कडू असतील आणि आपले स्वराज्य पक्षाचे संस्थापक आदरणीय छत्रपती संभाजीराजे असतील. या संयुक्त सभेला सगळ्यांनी यावे असे मी सर्व जनतेला आवाहन करतो. सभेची वेळ संध्याकाळी चार वाजता सोळा तारखेला, येत्या सोळा तारखेला.